नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि या दत्त जयंतीनिमित्त आपण 7 दिवसाचे तुम्ही गुरुचरित्र पारायण तुम्हाला जर करायचे असेल तर ते गुरुचरित्र पारायण केल्यानंतर काय फायदे होतात व त्याचे नियम काय आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्र पारायण करताना काय नियम पाळायचे व गुरुचरित्र पारायण वाचत असताना काय करावे हे मी माझ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, जय गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दान धर्म करून पुण्य संचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याची इच्छा ईश्वरापर्यंत पोहोचवण्यासाठी कसे आचरण ठेवायला असे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथात 53 अध्याय आहेत. अनेक ठिकाणी 7 दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण 3 दिवसाचे पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचे वाचन करावे आणि 3 दिवसाचे पारायण केल्यानंतर किती अध्यायाचे वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली असते. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असे सांगितले जाते. परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गायी यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयाची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायण करण्यासाठी लागणारे साहित्य: पारायणाची फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयाच्या आसनाभोवती रांगोळी, चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचा पूर्ण लाभ मिळेल. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणाला सुरुवात करावी.
तसेच वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. यानंतर श्री गुरुचरित्र वाचण्यास सुरुवात करावी. पारायणाच्या दिवसात हे नियम लक्षात ठेवावे. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांची भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचणे बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न खाऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास काहीही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड जाईल असे खाऊ नये. अति तिखट पदार्थ, कांदा, लसूण यांचा आहारात समावेश करू नये. ग्रंथात नैवेद्य गायीला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल वापरावी. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली असेल तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावे. तसेच सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशावेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारता नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. म्हणजे देवाला आपला हेतू सांगून आपला जो संकल्प असेल तो संकल्प पूर्ण होण्यासाठी मी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प करणे असे म्हणतात. यानंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे स्मरण करावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्यासाठी जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी.
वाचण्यासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल त्यावेळेसच ते पारायण करायचे आहे. तेवढे दिवसच ते पारायण करायचे आहे. श्री दत्तात्रयाची मूर्ती वा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून सुपारी ठेवावी आणि श्री दत्तात्रयांना आवाहन करावे. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवायचा आणि रांगोळी काढायची. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण काळात साक्षात दत्तगुरू फेरी मारतात अशा दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाटावर कोरे वस्त्र अंथरून ठेवावे. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्याने वाचावे. रोज वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद कुंकू फुले वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यावर रात्री आरती करावी. तसेच रात्री देवाच्या सान्निध्यात चटईवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीच्या दृष्टीने संदेश ऐकू येतात असे श्रद्धेचे अनुष्ठान करणाऱ्या अनुभव असलेल्यांनी सांगितले आहे. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करा असा श्रीगुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्य असेल तर 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयाचे विसर्जन करावे. नैवेद्य आरती करून भोजनास सवान्न ब्राह्मण सांगून सांगता करावी. नैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी असावी. वाचन यांत्रिका नको, म्हणजे फक्त वाचन वाचतोय म्हणून वाचू नये, मनोभावे वाचन करावे. एकदा संकल्प केला, पारायणाला आरंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते. पाहुणे आले, सगळे सोयरे आले म्हणून वाचन थांबवायचे नाही, तर ते वाचन पूर्णच करायचे. जर 3 दिवसाचे पारायण असेल तर 3 दिवसात जे निवडलेले अध्याय आहेत ते पूर्ण करायचे व 7 दिवसामध्ये जे रोजचे 11 अध्याय आहेत ते वाचायचे आहेत. आणि पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येत नाही, पण शनिवारी व गुरुवारी किंवा पुष्प नक्षत्र असल्यास शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार व इच्छेनुसार दिवसांनाही पारायण सुरू करू शकता. वाचनाच्या सुरुवातीला आपण शेवटी श्री गुरु देव दत्त मंत्राचा जप करावा व यावेळेस मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासिनींना भोजन, गुरुचरित्राची आरती आणि दानधर्म करावा. नैवेद्यात भाज्या, फळे, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई यांचा समावेश करावा. जर हे पारायण तुम्ही जर एका केंद्रात जाऊन केले किंवा तिथे जाऊन तुम्ही ह्या गुरुचरित्र पारायणाची माहिती मिळवा आणि तसे पारायण करा. तर हे आहेत नियम, ते नियम पाळूनच तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचायला बसा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.